लाडकी बहीण योजना जून आणि जुलैचा हप्ता आला नसेल तर काय करावे, हप्ता का आला नाही, चला आपण या व्हिडिओद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करू. जुलैच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे की थांबलंय हा प्रश्न बऱ्याच महिलांच्या मनात पडला असेल. तर जुलै या महिन्याचा हप्त्याचे वितरण हे नऊ ऑगस्ट रोजी थांबलेलं आहे हे लक्षात घ्या. कारण ज्या महिलांना जुलैचा हप्ता आलाय त्यांना नऊ ऑगस्ट किंवा त्या अगोदरच पैसे जमा करण्यात आले आहेत. त्यानंतर कोणत्याही महिलेला पैसे आले नाहीत, म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता वितरण हे नऊ ऑगस्टला थांबलेलं आहे. तर जून आणि जुलैचे पैसे तुम्हाला कशामुळे आले नसतील याची काही कारणे आहेत, ती आपण समजून घेऊया. तर महिलांनो, तुम्हाला जर एका रेशन कार्डवर दोन महिलांना लाभ भेटत असेल तर यामुळेही तुमचा लाभ हा थांबवण्यात आला असेल. लाडकी बहीण योजनेचे जे परिपत्रक आले आहे यात स्पष्टपणे सांगितले आहे की एका रेशन कार्डवर एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिलांना लाभ भेटणार आहे, म्हणजेच दोन विवाहित महिलांचा लाभ भेटणार नाही. तर आता तुमच्या रेशन कार्डबाबतचा प्रश्न सुटला असेलच आणि तुमच्या मनात अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आता ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांनी काय करायचे, तर बघा, पडताळणीचा सर्वे हा अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. हा सर्वे कधी सुरू होईल, का किती दिवस चालेल हे आपण पाहूया. काही महिला आता म्हणतील की आमच्या गावात असा काही सर्वे चालू झाला नाही, पण ही बातमी शंभर टक्के खरी आहे. हा सर्वे अंगणवाडी सेविकांकडून होणार आहे आणि हा सर्वे पंधरा ते पंधरा दिवस ते एक महिना चालू शकतो. आणि जर तुमच्या गावात लाडकी बहीण योजनेची पात्रता यादी आली नसेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी असा विभाग असतो, या अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्ही ही यादी पाहू शकता आणि तुमचे नाव या यादीमध्ये आहे की नाही हे तपासू शकता. जर अपात्र यादीमध्ये तुमचं नाव नसेल असेल तर अंगणवाडी सेविकांमार्फत तुमची पडताळणी होईल आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट बरोबर असतील तर तुम्हाला परत या योजनेचा लाभ सुरू होईल आणि सर्व हप्ते जमा होतील. आणि जर तुम्ही आणि जर तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता आला नसेल परंतु अपात्र यादीमध्येही तुमचं नाव नसेल तर तुम्ही महिला बाल विकास अधिकाऱ्याकडे या गोष्टीची तक्रार करायची आहे. तर या तक्रारीसाठी किंवा पडताळणीसाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहेत ते आपण पाहूया.
तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतावेळी जे रेशन कार्ड दिले होते तेच रेशन कार्ड तुम्हाला फॉर्मची पडताळण्यासाठी लागणार आहे. नवीन रेशन कार्ड जर तुम्ही काढले असेल तर ते चालणार नाही, जुनेच रेशन कार्ड लागणार आहे. आणि एका रेशन कार्डवर जर एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असतील तरच तुम्ही पुन्हा या योजनेसाठी पात्र होणार आहात. ही गोष्ट महत्त्वाची आहे, ही लक्षात घ्या. तर आता तुम्हाला समजलं असेल की पैसे का आले नाहीत, तर काय करायचे आहे, कशामुळे आले नाहीत आणि कोणाला येणार नाहीत. आणि आणखीही तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.